अकोला जिल्ह्याच्या अकोट शहरातील अकोला नाका ब्रिजवर भीषण अपघात झाला. दर्यापूर मार्गावर ट्रक आणि दुचाकीमध्ये भीषण अपघात होऊन निधी दीपक जैस्वाणी, वय अंदाजे 7 वर्ष, या चिमुकलीचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. चिमुकलीच्या जाण्याने या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ट्रक क्रमांक MH 27 X 7409 कुटाराने भरलेला होता. ट्रक अकोला नाका ब्रिजवर चढत असताना समोरून येणाऱ्या स्कूटीला जबर धडक दिली. या धडकेत चिमुरडीचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर नागरिक संतप्त झाले होते. जोपर्यंत ट्रक चालकाला अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह उचलू देणार नाही असा पवित्रा नागरिकांनी घेतला. मृतदेहासमोर चिमुकलीच्या कुटुंबासह स्थानिक नागरिकांनीही ठिय्या दिला होता. त्यानंतर पोलिसांनी समजूत काढल्याने अखेर मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात हलवण्यात आला. पथदिवे नसल्याने अपघाताचं वाढतं प्रमाण. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळावर उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल, अकोट शहर पोलीस आणि ग्रामीण पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचले. संतप्त नागरिकांनी काही काळ घटनेच्या निषेधार्थ रास्ता रोको केला होता. त्यानंतर अपघातातील ट्रक चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. या पुलावर पथदिवे नसल्याने पुलावर रात्री अंधार असतो. त्यामुळे समोरून येणाऱ्या वाहनांची लाईट दुचाकी चालकाच्या डोळ्यावर पडल्याने समोरचा रस्ता दिसत नाही. यासाठी स्थानिक नागरिकांनी आंदोलन सुद्धा केले होते. मात्र आंदोलनाला नगरपालिकेने गांभीर्याने न घेतल्याने अजूनही पुलावर लाईटची व्यवस्था केली गेली नाही. त्यामुळे या पुलावर याआधी सुद्धा अपघात झाले आहे. 3 महिन्यांपूर्वी देखील अपघात घडला होता. त्यात दुचाकी चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. त्याच्या पायात रॉड टाकावा लागला होता. तर आता चिमुकलीला जीव गमवावा लागला आहे. या दुर्दैवी घटनेनंतर आता तरी प्रशासन या समस्येकडे गांभीर्याने पाहणार का असा सवाल उपस्थित होत आहे.